नमस्कार, मी प्राजक्त झावरे. आज एक वेगळा विषय घेऊन आपल्या सर्वांसमोर येतोय. महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन हक्क sanghatan हे आपण स्थापन केलेले एक मोठं sanghatan होऊ पाहत आहे. या संघटनमध्ये एक नोव्हेंबर दोन हजार पाच नंतर नोकरीस लागलेले सर्व सरकारी, निमसरकारी आणि स्वायत्त संस्थातले कर्मचारी काम करतात. या संघटनमध्ये रजिस्ट्रेशनच्या पासनं फॉर्म बनवणे, सभासद नोंदणी करणे अशा वेगवेगळ्या गोष्टी वेगवेगळ्या आघाड्यांवरती सुरू आहेत. याच संदर्भातला, याच्याशी साधर्म्य साधणारा एक विषय मी आपल्यासमोर आज मांडतोय. हा खरं पाहता विषय नाहीये, हे सर्व एक नोव्हेंबर दोन हजार पाच नंतर लागलेल्या कर्मचाऱ्यांना आव्हान आहे की हा जो महायज्ञ आपण पेटवलाय या यज्ञामध्ये आपल्याला सर्व कर्मचाऱ्यांची शास्त्रीय माहिती असणे आवश्यक आहे, त्यांच्यापर्यंत आपण पोहोचणे आवश्यक आहे. त्याच्या दृष्टिकोनातनं W W W dot D C P S दोन हजार पाच डॉट ब्लॉगस्पॉट डॉट इन नावाची आपण एक वेबसाईट बनवली होती. याच्यामध्ये आपण सर्व कर्मचाऱ्यांची माहिती संग्रहित करतोय. अतिशय सोपा फॉर्म होता. कर्मचाऱ्याचं नाव, तो काम करत असलेलं ठिकाण, त्याचा फोन नंबर, त्याचा ईमेल ॲड्रेस, त्याच्याशी आपण सोशल मीडियातनं जे कॉन्टॅक्ट करतो व्हॉट्सअप आणि हाईक याच्या संदर्भातली माहिती त्याच्यात होती. ती सर्व माहिती भरून आपल्याला फॉर्म सबमिट करायचा होता. म्हणजे आपल्याकडे त्या माणसाचा संग्रह त्याच्या नावासहित आणि त्याच्या इतर गोष्टींसहित होतो. त्याच्यामुळे याचा फायदा आपल्याला संघटनेच्या वाढीसाठी, त्याच्यानंतर आपल्याकडे असणाऱ्या कार्यकर्त्यांना आपण करत असलेले काम पोहोचवण्यासाठी होतोय. तर मी सर्वांना सर्वांना नम्र आवाहन करतो की महाराष्ट्रातल्या आपल्या सर्व एक नोव्हेंबर दोन हजार पाच नंतर नोकरीस लागलेल्या कर्मचाऱ्यांनी हा फॉर्म भरून घ्यावा. या फॉर्ममध्ये अतिशय सोप्या गोष्टी आहेत, त्या तुम्हाला एकदम सोप्या रीतीने आणि अगदी सहज भरता येतील. फक्त दोन मिनिटं आपल्याला वेळ काढायचा आणि हा फॉर्म आपल्याला पूर्ण भरायचा आहे. त्याच्यामुळे शास्त्रीयरित्या आपली सगळी माहिती आमच्याकडे गोळा राहील आणि त्याच्यामुळे आपल्याशी संपर्क करणे, आपल्याला आपला प्रश्न पोहोचवणे योग्य राहील. हे सगळं आपण यज्ञ पेटवलाय, हा सगळा कुंड आपण पेटवलाय तो याच्यासाठीच की आपल्याला आपल्या हक्काची pension भेटली पाहिजे. समान काम समान वेतन याला अनुसरून समान काम समान pension हा आपला मुद्दा आहे. दोन कर्मचाऱ्यांमध्ये असा भेद होऊ शकत नाही, परंतु या लढ्याला आपण मोठमोठ्या आंदोलनातनं सक्रिय केलेलं आहे. मोठमोठ्या आंदोलनातनं हा विषय आपण सर्वांसमोर आणलेला आहे. त्याच्यावरती वेगवेगळ्या चर्चा सुरू आहेत, परंतु या चर्चेला एक शास्त्रशुद्ध जोड असावी त्या दृष्टीने हा केलेला प्रयत्न आहे. तरी परत एकदा मी सर्वांना नम्र आवाहन करतो की आपण हा फॉर्म भरावा. या फॉर्म मधली माहिती आपल्या संघटनेकडे उपलब्ध होईल आणि आपल्या सर्वांपर्यंत आम्हाला पोहोचणं सहज शक्य होईल. धन्यवाद.